मी जयश्री कोथंबिरे. आपण श्रीगोंदा शहरामध्ये साळणदेवी माता मंदिरामध्ये आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 9 दिवस नवरात्रीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आणि देवी महात्म्य आणि ज्ञानेश्वरी पारायण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांना समस्त ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या पारायणासाठी उपस्थित राहावे. ज्ञानेश्वरी वाचक हरिभक्त परायण बालाजी महाराज कवठेकर यांची तोंडपाठ ज्ञानेश्वरी आहे. तरी भाविकांनी ज्ञानेश्वरी पारायणसाठी बसावे, कारण आपण घरी पारायण करण्यासाठी 7 दिवसासाठी एक पारायण होते, परंतु आपण येथे जितके पारायण करतो त्या पारायणात बसलेले जेवढे बी लोक आहेत, उदाहरणार्थ 50 लोक जर या पारायणाला बसले तर आपल्याला 50 वेळा पारायण वाचल्याचं पुण्य या ठिकाणी मिळतं. इथे होणारे ज्ञानेश्वरी पारायण आणि देवी महात्म्य 1 ते 18 अध्याय हे सर्व तुम्हाला मराठी तडका युट्यूब चॅनल वरती सर्व भाविक आपले पारायणाला बसलेले दिसणार आहेत आणि तुम्ही पूर्णपणे सगळ्या देशात दिसणार आहेत. सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी देवी भक्तांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. रामकृष्ण हरी.